नवी मुंबईतील नामांकित मिठाई दुकानदाराला पालिकेकडून कारवाईची धमकी देऊन 3 लाखांची खंडणी मागणाऱ्या उबाठा गटाचे उपविभाग प्रमुख किशोर लोंढे यांच्या विरोधात कोपरखैरणे पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. मनमोहन मिठाईवाला या नावाची कोपरखैरणे, वाशी, सानपाडा, घनसोली अशी 4 दुकाने आहेत. या दुकानाबाहेरील मार्जिनल स्पेस विरोधात किशोर लोंढे यांनी पालिकेत कारवाई करण्यासाठी तक्रार केली होती. या 4 दुकानांवर पालिकेने कारवाई करू नये यासाठी किशोर लोंढे यांनी या तक्रारदार यांना 3 लाख रुपयांची खंडणी व दरमहा 15,000 रुपयांची मागणी केली. या सर्व प्रकरणाला वैतागून मनमोहन मिठाईवाल्याचे मालक जगदीश चौधरी यांनी कोपरखैरणे पोलीस ठाण्यात किशोर लोंढे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून पुढील तपास कोपरखैरणे पोलीस करत आहेत. Bureau report, Koparkhairane, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.